देवळी विधानसभा क्षेत्र 45 येथे लोकांचा उत्स्फूर्तपणे मतदानाचा अधिकार उत्साहपूर्ण जनता करीत आहे. सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदान केंद्रावर लोकांची झुंबड मतदान करण्याकरिता दिसून आलेली आहे. लांबच लांब रांग मतदान केंद्रावर यशवंत शाळा महाविद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, RK शाळा येथे दिसून येत आहे. प्रथम वोटिंग करणाऱ्या मतदात्याला खूप उत्साह वाटत आहे की आम्ही लोकशाहीचा हक्क बजावलेला सारखा वाटत आहे. एक मतदान आमचं लोकशाहीसाठी महत्वाचं असल्यामुळे मतदान करीत आहोत. मतदान करायचा हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे, त्यामुळे आम्ही मतदान करत आहोत असे त्यांच्याद्वारे बोलण्यात आले. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.
पहिल्यांदाच माझा वोट आहे आणि मला असं लोकांच्या हितामध्ये असं वोट द्यायचं आहे.
आहे आणि माझं पहिल्यांदाच वोट आहे आणि वोट करताना मला अत्यंत आनंद होत आहे आणि एक वोट लोकशाहीसाठी.
70 वर्षाचं वय आहे. मी लयदा वोटिंग केलं, लक्षात नाही माझ्या. मी नाचनगावची रहिवासी आहे आणि खूप आनंद आहे, खुशी आहे मतदानाबद्दल.
आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे मतदानाचा अधिकार दिलेला आहे, ते आपण अधिकारानं आपण मतदान करायचं.